सर, विमानतळ प्राधिकरण चालू झाल्यापासून आमचा जवळजवळ साडेआठ कोटी रुपये कर थकलेला आहे आणि आतापर्यंत आम्ही त्यांना प्रत्येक ग्रामसभा असो, मासिक मिटिंग असो, त्यांना प्रत्येकाच्या आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत. आणि गावामध्ये गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत कुठलाही मंत्री येणार असो, आमदार असो, खासदार असो, पंतप्रधानांपर्यंत आम्ही प्रत्येकाला अनेक वेळा निवेदन दिलेले. असा एकही मंत्री शिष्टमंडळातला आतापर्यंत सुटलेला नाही का त्यांच्यापर्यंत आमची ही गोष्ट गेलेली नाही का काकडी ग्रामपंचायतचा कर विमानतळ प्राधिकरणाकडे थकलेला आहे. आणि दुसरी एक अजून महत्त्वाची गोष्ट अशी की या गावामध्ये कुठले असो, पालकमंत्री असो किंवा आमदार असो, कोणी असो, इतका निधी मंजूर करून आणला, विमानतळाला सातशे कोटी भेटले, आठशे कोटी भेटले, त्यातून हे विकास कामं होत आहेत. आणि त्यांचे जर हजार हजार कोटी मंजूर करून आणतायत तुम्ही विमानतळासाठी, तर हजार कोटी पुढे आमच्यावाले साडेआठ कोटी म्हणजे ही काही विशेष बाब नाहीये, म्हणून त्यांनी आम्हाला वेठीस का धरले? याच्या अगोदर सर आम्ही बऱ्याचदा त्यांना टाळे ठोकण्याचे इशारे दिले होते, कुलूप लावण्याचे इशारे दिले होते, जप्तीचे पण आम्ही त्या नोटीसद्वारे इशारे दिले होते. पण आम्ही सगळं शांततेत का घेत होतो की इथं येणारे जे प्रवासी आहेत हे त्यांचं मेन व्ह्यू हा साईबाबांचं दर्शन आहे आणि साईबाबांचे भक्त या विमानाने येतात, म्हणून आम्ही या सगळ्या गोष्टी शांततेत घेत होतो आहोत. पण याचा विमानतळ प्राधिकरणारे आणि या शासनाने आमचावाला खूपच गैर अर्थ घेतला आहे की यांच्याच्याने काही होत नाही, हे पोकळ धमक्या देतात. पण आज आम्ही लास्ट स्टेपला जाऊन पोहोचलेलो आहोत आणि म्हणून आमच्या आता या सरकारने, या विमानतळ प्राधिकरणाने सहनशीलतेचा अंत पाहिलेला आहे. त्यामुळे आता आम्ही शेवटची त्यांना नोटीस बजावली आहे. आम्ही त्यांची जंगम मालमत्ता ग्रामपंचायतीच्या किंवा शासनाच्या निर्णयानुसार जे नियम आहेत त्या नियमानुसार आम्ही त्यांची जंगम मालमत्ता जप्त करणार आहोत.
आत्तापर्यंत मागील कित्येक वर्षापासून साहेब आम्ही ह्या विमानतळाकडे पाठपुरावा करतोय. तुम्हाला फाईल पण आता दाखवली, आमच्याकडे फाईल पण आहे. आम्ही वेळोवेळी त्यांना इशारे दिले, निवेदनं दिले. एवढंच काय, आम्ही जो कायदेशीर पाठपुरावा आहे ग्रामपंचायतचा तो तो पूर्ण झालेला आहे आमचा. त्याचबरोबर सी एम पासून तर पी एम पर्यंत, स्थानिक आमदारापासून म्हणजे गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आम्ही सर्वच मंत्री महोदय असतील, आमदार खासदार असतील, तुम्ही बघा एअरपोर्टला येणाऱ्या प्रत्येक मंत्र्याचा आम्ही सत्कार करतो ग्रामपंचायतच्या वतीने, प्रत्येक आमदाराचा सत्कार करायचो. ह्या आशेने की आमच्या ग्रामपंचायतचे साडेआठ कोटी रुपये मिळतील, पण आमची घोर निशा निराशा या ठिकाणी झालेली आहे. अहो मागं तुम्ही वर्ष दीड वर्षापूर्वी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपल्या आमच्या काकडी गावात झाला. त्या टायमाला देवेंद्र फडणवीस साहेब होते, अजित दादा होते, एकनाथ शिंदे साहेब होते, एवढा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. म्हणजे काय शासनाला एकीकडे असं करायचं आहे का शासन तुमच्या दारी, म्हणजे शासनाच्या विविध योजना आहेत त्या तुमच्या दारापर्यंत आम्हाला आणायच्या आहे. मग ज्या गावात तुम्ही हा शासन आपल्या दारी कार्यक्रम घेता त्या गावाचे साडेआठ कोटी रुपये तुम्ही थकवले.
मग आम्ही कसं गावचा विकास करायचा? म्हणजे एकीकडे शासन आपल्या दारी तुम्ही कार्यक्रम घेतात आणि एकीकडे तुम्ही शासन ग्रामपंचायतीचेच पैसे थकवतात. आणि आम्ही आता गप बसणार नाही साहेब. आम्हाला तो अधिकार दिलेला आहे बाबासाहेबांनी, आम्हाला घटनेत तो अधिकार आहे. आम्ही आता त्या अधिकाराचा वापर करू आणि कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही त्यांच्यावर योग्य ती आता कारवाई करणार. त्यांची जंगम मालमत्ता जोपर्यंत आमचे साडेआठ कोटी रुपये वसूल होत नाही ग्रामपंचायतीचे तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. आता सरपंच इथं, उपसरपंच आहे, आमचे सर्व ग्रामपंचायतीचे पदाधिकारी आहे आणि इथं आता गाव पेटलेलं आहे साहेब. गाव खूप निराश आहे. वाड्या वस्त्यांवर जायला रस्ते नाही भाऊ. इथं तुम्हाला सांगतो, रात्री जर आलं तर तुम्हाला वाटणार नाही ह्या गावात आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. आणि एकीकडे हजार हजार कोटीचे निधी आणले, एकीकडे तुम्ही सांगतात का सातशे कोटीचं टर्मिनल आहे, एक हजार कोटीचं रनवे आहे. मग जर हजार हजार कोटीचा जर निधी शासन ह्या विमानतळाला देतं, त्याचे फ्लेक्स पण लागले जातात. ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही का मग आमच्या गाव ग्रामपंचायतीचे पैसे का नाही देत तुम्ही? म्हणजे इथं कुठेतरी राजकारण चालू आहे साहेब. आम्हाला तुमच्या माध्यमातून न्याय द्या, नाही तर आता तुम्ही बघितलं आम्ही परवा दिवशी वॉरंट काढलेलं आहे. आम्ही आता कडक कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्या जर शासन जर आमचा जर आमचा जर आवाज दाबण्याचा जर शासनाने जर प्रयत्न केला तर आम्ही सरपंच, उपसरपंच, सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ विमानतळाच्या गेटवर येणार आहे काही दिवसात.
दोन हजार पंधरा सोळापासून तर आत्तापर्यंत चोवीसपर्यंत वेळोवेळी पाठपुरावा करतो आहे आम्ही. वेळोवेळी पाठपुरावा करतोय. मंत्री येऊ, आमदार येऊ, खासदार येऊ, आम्ही निवेदने घेऊन तयार आहे. लोक आम्हाला येड्यात काढत्या. एवढा वेळ पाठपुरावा करूनही शासनाची काही दखल घेत नाही, त्याच्याबद्दल थोडंसं वाईट वाटतं आहे, कारण गावाचं फार मोठं योगदान आहे ना त्या याच्याकरता. नोटीस आता लास्ट नोटीस जप्ती वॉरंट बजावलं आहे आम्ही. एवढ्या दो काल परवा दिवशी जप्ती वॉरंट बजावलं. पाच सात दिवस थांबू आणि आम्ही ती पुढील कारवाई कर केल करू.
आम्हाला राहिलेले आमच्या हक्काचे ग्रामपंचायत साडेआठ कोटी द्या ना. आम्हाला काय तुम्ही भीक देऊ राहिले का? आमच्या वाड्या वस्त्यांवर जायला रस्ते नाही. आता हे डांगे पाटील हे काकडी बंधारवाडीला राहत्या, यांच्या घरी जायला रस्ता नाही. हे रोज ग्रामपंचायतीला तक्रार करता का रस्ता द्या? कसे रस्ते करायचे? ठराविक निधी असतो, पंधरा वीस आयोग असतो किंवा दलित निधी असतो किंवा हे ठराविक निधी असतात. त्या व्यतिरिक्त आम्हाला.